आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
रुपया कुटुंब असो, वैयक्तिक असो किंवा कुटुंब असो किंवा राज्याचा असो किंवा देशाचा असो, याच्या विकासाचा कणा आर्थिक कणा असतो. या दृष्टिकोनातून दरवर्षी देशाचं बजेट मंत्री, आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री जे वित्तमंत्री असतात, सध्या जे आहेत श्रीमती निर्मला सीतारामन केंद्रीय वित्तमंत्री आहेत, त्यांनी बजेट प्रस्तुत केलेलं आहे. या बजेट प्रस्तुतीच्या आधी संपूर्ण जगामध्ये जे काही घडामोडी होतात, ज्या काही परराष्ट्र धोरण असते आपल्या देशाचं, त्यावर बरंच काही अवलंबून असते बजेटवर त्याचा काय परिणाम होतो. तर अशा परिस्थितीमध्ये जेव्हा रशिया आणि युक्रेनचं युद्ध होत होतं किंवा मग अमेरिकेच्या निवडणुकीचा विषय होता, याचा परिणाम थेट आपल्या स्टॉक एक्सचेंजवर म्हणजे शेअर मार्केटवरही आपल्याला पाहायला मिळालेला आहे. परंतु अशाही परिस्थितीमध्ये आपल्या देशाच्या वर्तमान केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज आपला बजेट प्रस्तुत केला. यामुळं संपूर्ण देशामध्ये एक मध्यमवर्गीयाच्या दृष्टिकोनातून प्रस्तुत करण्यात आलेला हा बजेट असल्याचं प्रतिक्रिया उमटत आहे. यामध्ये मग इलेक्ट्रिक व्हेकल असो, म्हणजे ज्याला विजनरी बजेट म्हणतात, असं प्रतिक्रिया सर्वत्र दिसत आहे. यामध्ये इलेक्ट्रिक व्हेकलचा विषय आहे, मग इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, फॉर एक्झाम्पल जसं एलसीडी आणि एलसीडी आणि एलईडी टीव्ही वगैरे स्वस्त होणं, मोबाईल स्वस्त होणं आहे, इलेक्ट्रिक व्हेकल्स जे आहे कार वगैरे स्वस्त होणं आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर तीन लाख पर्यंत त्यांचा एक कॅश क्रेडिट सीसी होती त्यांची, म्हणजे क्रेडिट कार्ड होतं त्यांचं, ते आता पाच पर्यंत त्यांची लिमिट वाढवणार आहे. एमएसएमईचा विषय यामध्ये करण्यात आलेला आहे. अशा विविधांगी विषयाला धरून बजेटमध्ये एक तरतूद केलेली असते. याबाबत सविस्तरपणे आपण तर जे काही आहे येणाऱ्या काळामध्ये दिसेलच, परंतु तत्काळ म्हणजे बजेट प्रस्तुत झाल्यानंतर त्यावर प्रतिक्रिया स्वरूप म्हणा किंवा एक त्या बजेटमध्ये काय तरतुदी आहे, तर आपण त्याला सोप्या भाषेमध्ये कसं लोकांपर्यंत पोहोचवता येईल या दृष्टिकोनातून आजचा हा एक माहितीचा म्हणा किंवा एक जे इंटरव्ह्यू आहे प्रसिद्ध टॅक्स प्रॅक्टिशनर ॲडव्होकेट विवेक बंदिनवार यांच्याकडून आपण जाऊन जाणून घेऊया की आजच्या बजेटमध्ये काय काय तरतुदी आहेत, त्याचे काय परिणाम दिसतील आणि त्याचं बेनिफिट काय आहे किंवा त्याचं काय एक चांगल्या गोष्टी आहे म्हणा किंवा बॅकड्रॉस काय आहे किंवा काही कमी आहे का, उणीव आहे का, या संदर्भामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया. नमस्कार वकील साहेब.
नमस्कार.
आज केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारामन यांनी जे बजेट प्रस्तुत केलेलं आहे या संदर्भामध्ये आपल्या काय प्रतिक्रिया आहे, त्यामध्ये काय काय तरतुदी आहे आणि काय याचा इफेक्ट दिसेल असं तुम्हाला वाटतं?
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज आठवा अर्थसंकल्प त्यांचा सादर केला. केंद्रीय अर्थ मंत्र्यांनी प्रत्येक क्षेत्रावरच भर दिला आणि प्रत्येक क्षेत्रातल्या नागरिकांना इथे खुश केलं आणि त्यांच्यासाठी एक फायदा करण्यासारखा बजेट केला. आपण पाहतोय, शेतकरी म्हणजे आपल्या देशाचा कणा आहे. शेतकरी आहोत आपण आहे, आपण आहोत शेतकरी आहे, अशा प्रकारचा <clears throat> परिस्थिती आपल्याला माहिती आहे. शेती क्षेत्रासाठी आदरणीय वित्तमंत्र्यांनी कापूस उत्पादकता वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या क्षेत्रामध्ये कापूस खूप मोठ्या प्रमाणात पिकतो. कापसापासून बऱ्याच काही गोष्टी तयार होतात, कपड्यापासून तर सगळ्याच गोष्टी. तर कापूस उत्पादकता कशी वाढावी याच्यावरही भर दिलाय, वाढवण्याचा प्रयत्न केलाय. त्याचप्रमाणे तूर, उडीद, मसूर या डाळींसाठी विशेष आत्मनिर्भर योजना या सुद्धा आणल्या आहेत. शेतकरी, तरुण व महिलांसाठी विशेष योजना त्यांनी आणण्याचा प्रयत्न केला आहे, ते आपल्याला भविष्यात दिसेलच. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी सुलभ कर्ज योजना, त्यांना कर्ज सुलभरित्या उपलब्ध व्हावं आणि त्यांनी शेती चांगल्या रीतीने करावी या मागचा तो हेतू आहे.
हो, ते म्हणजे ते रेंज तीन लाखापर्यंत होती, ते पाच लाखापर्यंत, पाच लाख.
आता पाच लाखापर्यंत केली.
हो
किसान क्रेडिट योजना जी होती ती पाच लाखापर्यंत योजना केलेली आहे.
हो, ते पाच लाखापर्यंत.
त्याचप्रमाणे उद्योग क्षेत्रात सुद्धा त्यांनी, आता उद्योजक मोठेच नसतात, आपल्या छोट्या क्षेत्रापासून तर वरपर्यंत उद्योग असतात,
हा, मायक्रो पासून आहे, मिडल रेंजचे आहे आणि मोठे
मोठे असतात. तर लघु उद्योजकांसाठी सुद्धा त्यांना उद्योग चालू करायचा असेल तर त्यांच्यासाठी एक सगळ्यात महत्वाचं अर्थबळ पाहिजे असतं.
मग
तर त्याच्यासाठी सुलभ कर्ज योजना सुद्धा काढली आहे. त्यांना सुलभरित्या कर्ज उपलब्ध होईल आणि त्यांना कर्ज मिळेल, सोयीस्कर केलं.
मग थोडंसं सोयीस्कर केलं, जसं एम एस एम च्या माध्यमातून थोडंसं त्याला फंडिंग वगैरे एक सपोर्टेड आहे.
हा, बिलकुल.
हो,
त्यानंतर लघु उद्योजका उद्योगाद्वारे साडेसात कोटी रोजगारांना रोजगार उपलब्ध करून देऊन लघु उद्योगाला चालना देण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे.
नवीन उद्योजक आला, जे नवीन येणार आहे,
नवीन येणार त्यांना, त्यांच्यापासूनच खूप काही आपल्याला बेनिफिट मिळू शकते लोकल लेवलला सुद्धा.
हो, येणारे असतात, बरोबर.
त्याचप्रमाणे एक डेअरी आणि मत्स्यपालन आहे.
हा,
डेअरी मत्स्यपालनासाठी सुद्धा पाच लाखापर्यंत कर्ज सहजरित्या उपलब्ध करून देण्याचा सरकारचा मानस आहे. खाद्य क्षेत्रात आता आपल्या इथे खाद्य क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे, प्रोसेसिंग इंडस्ट्री, त्याला सुद्धा आत्मनिर्भर म्हणून तो वाढवणार आहे.
प्रोसेसिंग इंडस्ट्री ज्याला म्हणतो, बरोबर. हो,
आणि या माध्यमातून आर्थिक क्षेत्र उद्योगाद्वारे कसं सुधारेल त्या सरकारने याच्यावर लक्ष दिलेलं आहे.
लक्ष देऊ
आणि आर्थिक क्षेत्र आपल्या उद्योग क्षेत्रासोबतच आज शिक्षण क्षेत्र महत्वाचं आलं. शिक्षण क्षेत्र हा आपण वरच्या लेवल पासून पाहू नाही तर आपण छोट्या क्षेत्रापासून बालवाडीपासून पाहू तर प्रत्येक सरकारी शाळांमध्ये ब्रॉडबँडचं कनेक्शन हे सरकार उपलब्ध करून देणार आहे.
म्हणजे खालून वरपर्यंत, बरोबर.
I I टीच्या साडेसहा हजार जागा यामुळे वाढणार आहेत.
बरोबर.
शिक्षण क्षेत्राला ए आयशी जोडण्यात येईल आणि देशात त्यासाठी तीन ए I excellence centre तयार करण्यात येतील.
तयार करण्यात म्हणजे जे ए आय मध्ये आहे किंवा कम्प्युटर सायन्स मध्ये जे मुलं शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी एक चांगल्या अपॉर्च्युनिटीज आहे.
त्यांच्यासाठी चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज आहे, पुढे त्यांना स्कोप आहे ए आय याला.
बर.
आणि जे मेडिकलला मुलं आहेत, आता बऱ्याचशा जागा पाहतो आमचा नंबर नाही लागला, जागा कमी आहे, तर पुढील पाच वर्षात मेडिकल कॉलेजमध्ये पंच्याहत्तर हजार जागा सरकारने वाढवण्याचा प्रयत्न केला आहे,
हो, वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे विजन बनवलेलं आहे त्यांनी.
व्हिजन बनवलेलं आहे.
ओके.
त्याचप्रमाणे पर्यटन क्षेत्राला सुद्धा वाव दिलेला आहे. पन्नास नवीन पर्यटन स्थळ निर्माण करतील.
बरं.
आज आपल्या देशातल्या लोकांचा विचार केला तर पर्यटनावर, खाद्यावर जास्त जोर आहे आणि गेलं पाहिजे, त्यामुळेच बऱ्याचशा गोष्टी घडतात. आणि पन्नास नवीन पर्यटन स्थळ निर्माण करतील आणि त्या पर्यटन क्षेत्राच्या ठिकाणी होमस्टे तयार करण्यासाठी काही तिथल्या लोकांना सुलभ कर्ज उपलब्ध करून देणार आहे. हे या बजेटमध्ये एक विशेष आहे,
म्हणजे त्यातून एक पर्यटनातून एक उद्योगाचा एक रोजगाराची संधी उपलब्ध करून देतो.
संधी उपलब्ध होईल. आणि पर्यटनासोबतच भगवान बुद्धांच्या सर्व जागेंचा विकास करण्याचा हा मानस या सरकारचा आहे.
हो,
आणि भगवान बुद्धांना आपण सर्वच मानतो, शांततेचं प्रतीक आहे, त्यांच्या जागेचा विकास हे सरकार करणार
बरोबर. महत्वाचा एक विषय सांगता येईल आपल्याला.
आहे. देशामध्ये वैद्यकीय पर्यटन सुद्धा वाढवणार आहे, त्याच्यावरही भर दिला आहे.
बर.
वैद्यकीय पर्यटन वाढवणं आवश्यक आहे, वेगळा कन्सेप्ट आहे.
एक वेगळा कॉन्सेप्ट आहे. बरोबर.
आणि एस सी आणि एस टी समाजाच्या महिलांसाठी विशेष योजना या सरकारने आणल्या आहे, त्या भविष्यात आपल्याला पुढे दिसतीलच.
आणलेले.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये पाहिलं तर वैद्यकीय उपकरणं हे स्वस्त होणार आहे.
हो, आपले जे लागते समजा साहित्य लागते ते.
सगळ्याच्यावर टॅक्स ड्युटी कमी करून ते हे करणार आहे.
ओके ओके.
छत्तीस जीवनावश्यक औषधीवरील कस्टम ड्युटी त्यांनी माफ केली आहे.
बर.
म्हणजे छत्तीस जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत या वस्तू ज्या औषधी ज्या आहेत हा
जे अत्यावश्यक आहे समजा विशेष आजाराकरता जे कॉस्टली होते ते आता कमी होतील, स्वस्त होतील त्यामुळे.
कमी होतील. कॅन्सरवरील औषध सुद्धा कमी करणार, औषधीवरच्या किमती सुद्धा कमी करणार आहेत. आणि प्रत्येक जिल्हा रुग्णालयात डे केअर कॅन्सर सेंटर सुरू करणार आहे. म्हणजे आता कॅन्सरचे पेशंट आपण पाहतो दिवसेंदिवस वाढत आहेत, त्यांना मोठ्या मोठ्या ठिकाणी गेलं तर त्यांचा उपचार होतो. पण आता जिल्हा पातळीवर जिल्हा रुग्णालयातच डे केअर कॅन्सर सेंटरची निर्मिती होणार आहे. इन्कम टॅक्ससाठी एक सगळ्यात मोठी गोष्ट, ज्यांनी याआधी रिटर्न भरले नाही पण त्यांना रिटर्न भरण्याची आवश्यकता आहे ते भरू शकत नव्हते, तर मागील चार वर्षाचे रिटर्न ते लोक भरू शकतील ज्यांना टॅक्स भरले आजपर्यंत भरले नाही.
बर. त्यांना एक अपॉर्च्युनिटी त्यांना.
एक ऑपॉर्च्युनिटी त्यांना चांगली दिलेली आहे. आणि महत्वाची ऑपॉर्च्युनिटी बारा लाख रुपयापर्यंत टॅक्समध्ये मर्यादा देण्यात आलेली आहे, जी पाच लाख होती, पाच लाख रुपये होती, तर बारा लाखापर्यंत.
बरं, मागच्या मागच्या वर्षी किती होती? पाच लाख होती, त्याला बारा म्हणजे सात लाखाचं हे केलं, हायकिंग केलं त्याला.
हो, खूप मोठी उपलब्धी आहे आणि सर्वसामान्यासाठी, सगळे उद्योजक, नोकर वर्गासाठी
खूप मोठा डिफरन्स आहे हा. आणि सर्वसामान्य जे लोक आहेत, नोकरी पेशा लोक आहेत, त्यांच्या खिशांमध्ये थोडासा पैसा ठेवता दिसून पडू शकतो यावेळेस यामुळे.
बरोबर आहे.
ओके.
येस, एकदम. आणि जे सुती उद्योग आपण पाहत आलेला आहे, पारंपरिक उद्योग आहे आपल्या देशाचा, त्या देशातल्या पारंपरिक सुती उद्योग कमी होत आहे, तर त्या उद्योगाला भरारी देण्यासाठी एक पुन्हा त्यात भर म्हणून त्या उद्योगाला जास्तीत जास्त कर्ज उपलब्ध करून तो सुद्धा उद्योग चालना देण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. बरोबर. त्याला एक चालना देण्यासाठी. बरोबर,
आणि भारतात बनलेल्या कपड्या कपडा ड्रेस मटेरियल्स हे स्वस्त स्वस्त हो होत आहे.
स्वस्त होतील जसं हातमाग वगैरे आहे समजा, हँडलूमचे पॉवरलूम आहे समजा काही त्याचे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि हे एक महत्वाचे काही त्यांनी हे दिलेलं आहे. आणि आपण खेळण्यासाठी भारताला खेळण्याचं हब बनवण्याचा एक दृष्टिकोन सरकारचा आहे. त्यामुळे त्या भारताला खेळण्याच्या ज्या काही वस्तू जिथे बनतात तर त्याचे जास्तीत जास्त कारखाने भारतात झाले पाहिजे आणि जागतिक हब खेळण्याचं भारताचं असलं पाहिजे, हे एक महत्वाचा विषय आहे. आणि त्यात अजून एक दुसरी गोष्ट की जे आपले डिलिव्हरी बॉईज असतात, प्रत्येक काही आपल्याला डिलिव्हरी आणून देतात कुरिअर बॉईज, त्यांना विमा संरक्षण देण्याची घोषणा महत्वाचा विषय त्यांनी केला, जाहीर केलेला आहे.
हा, कुरिअर बॉईज जे आणतात, हो, महत्वाचा एक विषय होता.
रोजगार उपलब्ध होऊन जाईल आणि त्याही गोष्टी होणार आहे. आणि आपले जे डॉक्युमेंटेशन असते जमिनी संदर्भातले रेकॉर्ड आपल्याला बऱ्याच ठिकाणी भेटत नाहीत, तर आता विशेषरित्या जमिनी संदर्भातल्या रेकॉर्डचं सर्व आधुनिकीकरण हे सरकार करणार आहे.
हा हा, तो एक त्यांचा एक अभियान होतं ते राबवून शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये होते.
हा, तर ते त्याच्यामुळे ते घेणार आहे. एकशे वीस जागांवर उड्डाण स्कीमद्वारे चार कोटी प्रवाशांना उड्डाण करताना विमानाने सहजता निर्माण होणार आहे.
हम्म. हा, बरोबर, विशेष योजना वगैरे.
त्यासाठी एक विशेष स्कीम काढण्याची योजना सरकारने केलेली आहे.
हो,
अशा प्रकारचं उद्योग, शिक्षण, शेती, पर्यटन सगळ्या गोष्टीवर यांनी भर दिला आहे आणि बजेट अतिशय सुंदर
अतिशय सुंदर तुमचं असं म्हणणं. धन्यवाद वकील साहेब,
माननीय निर्मला सीतारामन यांनी, केंद्रीय मंत्र्यांनी मांडला आहे. आम्ही त्याचं स्वागत करतो.
धन्यवाद. तुम्ही दिलेली माहिती आमच्या प्रेक्षकांसाठी आणि जाणकार लोकांसाठी एक उपयुक्त असे ठरेल. आणि या बजेटमध्ये ज्या काही तरतुदी करण्यात आलेल्या आहे आगामी वर्षामध्ये त्याचं किती व्यापक परिणाम दिसतील येणाऱ्या काळामध्ये पडेल. आजच्या बजेटवर आमची ही चर्चा होती ॲडव्होकेट विवेक बनगिनवार साहेब यांच्यासोबत. नमस्कार.